मडके विकणाऱ्या व्यापाऱ्यांना आणलं, सल्लागार बनवलं. जो मिळेल त्याला सल्लागार शरद पवारांच्या पक्षाने बनवलं. त्या बिचाऱ्या मडके विकणाऱ्या व्यापाऱ्याला लक्षातच आलं नाही की पंडिताच्या ऐवजी मला सल्लागार का बनवलं. सरदाराने विचारलं, किती मानधन घेणार? पाचशे रुपयाच्या पंडिताऐवजी मडकं विकणारा व्यापारी म्हणाला शंभर रुपये. पुन्हा एकदा सरदाराला शिकारीला जायचं होतं. त्याने मडकं विकणाऱ्या त्या सल्लागाराच्या व्यापाऱ्याला विचारलं, ढग येणार आहेत का? व्यापारी म्हणाला, दहा मिनिटं थांबा. तो म्हणाला, दहा मिनिटं का? मी म्हणाला, जाऊन येतो. सरदार म्हणाला, का जाऊन येतो? तो म्हणाला, मी माझ्या गाढवाला विचारून येतो. सरदार म्हणाला, गाढवाला का विचारतो? तो म्हणाला, गाढवच मला सांगतो, उभं कान असला की पाऊस नाही, आडवं कान असला की ढग येणार आहेत. सरदार मोठा शाना निघाला. त्याने पंडिताला काढलं, त्याने मडका विकणाऱ्या व्यापाऱ्याला काढलं, त्याने सगळ्या गाढवांना सल्लागार बनवलं. पवार साहेबांच्या पक्षाची अवस्था गाढव विकणाऱ्या सल्लागाराच्या आणि गाढवाच्या सल्लागारावर चालणाऱ्या पक्षासारखी झाली. ही अवस्था महाराष्ट्राच्या मतदारांनी केली.